करण जाधव ह्यांचा जेवणाचा कॅटरेस आहे आणि एवढा मस्त स्वादिष्ट जेवण असते. तर तुम्हाला सर्व दाखवते. तुम्हाला जेवणासाठी ऑर्डर द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकतात. खूप सुंदर जेवण बनवते. एक कॅटरचा सगळा सामान. आता आपण जेवणाकडे जाऊया. हा आमचा जावाई जेवायला बसलेले. हा कटलेस आहे आणि जिलाबी एकदम मस्त, एकदम मस्त, छान स्वादिष्ट जेवण. वरण, भेंड्याची सुकी भाजी आणि पनीरची वगैरे भाजी, फ्लावर. तुमचा बी फोटो आला. हा, तुमचा पण आला. हो, हां. या आरती, थांब ना, व्हिडिओ काढायला लागले मटणाचं. काय म्हणतोय? हे बघा, कोथिंबीर, जिलाबी, पुरी, भात, वरण,
हळूहळू दाखव ना.
असं वरण आणि हा मटण. असं तर मी मटण खात पण नव्हती, पण एवढा स्वादिष्ट मटण आहे ना, तर खरोखर मी मस्त जेवली आणि डब्बल घेतला मी. आणि माझी बाजूची बसलेली तर अजून ते लोकांनी तर खूप खाल्लं मटण. एवढं मस्त मटण बनवते. त्याचा स्वतःचा कॅटरेस आहे. तर तुम्हाला नक्की ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही द्या, म्हणजे बोलवा जेवणासाठी. ते बघ, माझा मुलगा बसला जेवायला. कॅटरेस सगळ्यांचे आले. यो हे मग चष्मा घातला.
कोई नवराचे काय, नवराचे काय, नवराचे काय?
नवऱ्याचा घेतला. तिकडे बघते नवरा. हा हा, असं कर, असं कर.
जेव जेव, हाय हाय.
अरे भाऊंचं घ्या, शेबे मामा आणि राजू मामा.
नऊवारी घालून आले.
आणि हे सगळं माझा परिवार आहे. तर एकदम सुशिक्षित आणि सुंदर आणि सुंदर असा परिवार आहे माझा. तर हा परिवार आहे आणि आम्ही लग्नात सगळे आल्यात. माझ्या नातूचं लग्न आहे, तर तिथे पण तो कॅटरेस जो आहे तो खूप सुंदर आहे आणि त्याचं जेवण एवढं मस्त आहे, स्वादिष्ट. तर नक्की तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर त्याला संपर्क साधा. मी दिसते, मी दिसते.
बोर्ड आहे.
हां, ते दाखवलं.